हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते व्हेज पुलावची रेसिपी. दिसायला एवढा छान की लहान मुलांना पाहूनच खावासा वाटेल आणि एवढा टेस्टी बनवूया की लहानांना आणि मोठ्यांना सगळ्यांनाच तो नक्की आवडेल. आणि घरच्याच मसाल्यापासून आपण बनवूया छान व्हेज पुलाव, तोही एकदम परफेक्ट मोजमापासोबत. पुलाव बनवण्यासाठी मी 1 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. हा बरोबर पाव किलो आहे. याला आपण 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला भात सुक्का होतो एकदम. तर मी पुलाव बनवण्यासाठी पहिले एका कढईत घेते 3 ते 4 चम्मच तेल घेते. तुम्ही तूप पण घेऊ शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल किंवा तूप पण घेऊ शकता. मी इथे 3 ते 4 चम्मच तेल घेते.
आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये टाकून घेऊया 2-3 तमालपत्र. नंतर मी याच्यामध्ये टाकून घेते 1 चम्मच शहाजिरे, 8-10 लवंगा घेतले, 8-10 मिऱ्या आणि 2-4 दालचिनीचे तुकडे घेतले. हा मसाला आपण टाकून घेऊ. नंतर मी टाकून घेते 2 कांदे जे मी बारीक बारीक उभे कट केलेले. एकदम छान कट करून घ्यायचा आहे कांदा, म्हणजे पटकन फ्राय होतो बारीक कट केल्यानंतर. आपला कांदा छान फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया अद्रक आणि लसणचे मी बारीक बारीक तुकडे केले आहेत. मी 1 ते 1.5 इंच अद्रक, 1 ते 1.5 इंच अद्रक आणि 8-10 लसणाच्या पाकळ्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. याला पण आपण याच्यामध्ये मस्त फ्राय करून घेऊ. आपली अद्रक लसण पण मस्त फ्राय झाली आहे कांद्यासोबत. आपण गॅस मीडियम आचेवरती ठेवायचा आहे, म्हणजे मसाले छान भाजले जातात आणि आपला मसाला भात पुलाव एकदम टेस्टी बनतो. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया अर्धी वाटी गाजरचे तुकडे आणि अर्धी वाटी वाटाणे. यांना पण फ्राय करून घेऊ आपण व्यवस्थित. मी एक सिमला मिर्च कट केलेली आहे, ही पण याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला पाहिजे त्या भाज्या तुम्ही टाकू शकता आणखी. आपण ह्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये मस्त मिक्स करून घेऊ. 2-3 मिनिट फ्राय करून घ्यायचे छान वाटाणे, गाजर आणि सिमला मिर्च आपली.
हे सगळं मस्त फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया अर्धा ते पाऊण चमचे गरम मसाला. गरम मसाल्यामुळे टेस्ट छान येते आणि भात आपला टेस्टी बनतो. आणि मी याच्यामध्ये टाकून घेते एक टोमॅटो, जो मी मोठा मोठा कट करून घेतलेला आहे. याला मस्त फ्राय करून घेऊ आपण. आपला सगळा मसाला मस्त फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया चवीपुरतं मीठ. आणि आता आपण टाकून घेऊ कोथिंबीर. कोथिंबीर पण फ्राय करून घ्यायची याच्यासोबत 1 मिनिट. आणि आपण आता टाकून घेऊया आपण घेतलेला तांदूळ. तांदूळ आपण पाव किलो घेतलेला आहे. हा तांदूळ आपण याच्यामध्ये टाकून घेतला. तांदूळ मी धुवून घेतलाय 2-3 वेळेस. तांदूळ पण आपण 1 ते 1.5 मिनिट याच्यामध्ये फ्राय करून घेऊ.
तुम्ही पुलाव बनवताना याच्यामध्ये बटाटा पण कट करून टाकू शकता आणि फ्लावर पण, तुमच्या आवडीप्रमाणे आणखी भाज्या तुम्ही ॲड करू शकता. आपण मस्त तांदूळ फ्राय करून घेतला आहे याच्यामध्ये 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया पाणी. पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि आपला तांदूळ आहे पाव किलो, तर आपण अर्धा लिटरपेक्षा थोडंसं कमी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाव किलो म्हणजे 1 ग्लास होतो तांदूळचा, तर आपण 1.75 ग्लास वगैरे पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी गरम करूनच टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं, नाहीतर भात आपला पुलाव टेस्ट बिघडली जाते. आपण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि थोडंसं फास्ट आच करून याला 5 मिनिट शिजवून घेऊ. 5 मिनिट आपण फास्ट आचेवर शिजवून घेतलेला आहे. आता आपण याला झाकण लावून शिजवून घेऊ. गॅस कमी करू आणि 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया. हा बघा, 7 ते 8 मिनिटात हा छान शिजला जातो आपला पुलाव, एकदम व्यवस्थित तयार होतो. आपण याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हा बघा छान झालेला आहे, एकदम सुक्का आणि व्यवस्थित. हा दिसायला पण खूप छान दिसतो आणि तेवढाच टेस्टी पण बनतो. हा पहा आपला पुलाव एकदम छान झालेला आहे, एकदम सुक्का आणि व्यवस्थित, दिसायला पण खूप सुंदर दिसतोय आणि तेवढंच टेस्टी बनलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा असा पुलाव, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आजची रेसिपी कशी वाटली हेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.